हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सत्ताविसावे श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परम तप. हे परम तप भारता, इच्छा आणि द्वेष यांपासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. तर भगवान श्रीकृष्णांनी सव्वीसाव्या श्लोकात सांगितलं होतं की मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. तर याचं कारण काय आहे ते भगवंत या सत्ताविसाव्या श्लोकात सांगताहेत. शब्दशः अर्थ बघूया आपण. इच्छा, इच्छा म्हणजे काय? इच्छा भौतिक कामना, म्हणजे मला हे पाहिजे अशी ही इच्छा असते. पुढे आहे द्वेष. द्वेष म्हणजे काय? हे मला आवडत नाही, ही गोष्ट मला नको आहे, तर त्या गोष्टीप्रती काय असतो? द्वेष असतो. समुत्थेन, समुत्थेन म्हणजे काय? उद्भवणारे, म्हणजे इच्छा आणि द्वेष यांपासून उद्भवणारे काय आहे? द्वंद्व. तर द्वंद्व म्हणजे काय? वेगवेगळे जीवनात येणारी द्वंद्व. कधी मान मिळतो, कधी अपमान होतो, सुख दुःख, जय पराजय, लाभ हानी, शुभ अशुभ, ही काय वेगवेगळी द्वंद्व आहेत. ती जीवनभर आपल्या जीवनात येत राहतात, आपल्याला त्यांना सामोरं जावं लागतं. तर या इच्छा आणि द्वेष यांपासून उद्भवणारी जी द्वंद्व आहेत त्याने मोहेन, मोहामुळे भारत. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला इथे दोन नावाने पुकारत आहेत. तर भारत म्हणतो आहेत म्हणत आहेत कारण की अर्जुन आहे तो भरत वंशातला आहे आणि त्यामुळे त्याला भारत म्हटलं जातं. आणि दुसऱ्या ओळीच्या शेवटी परमतप असं भगवंत म्हणतात. परमतप म्हणजे शत्रूला त्रस्त करून सोडणारा असा ह्या अर्जुना असं म्हटलं आहे. तर दुसऱ्या ओळीतले शब्द बघूया.
सर्व भूतानी संमोहम. सर्व भूतानी म्हणजे सर्व भूत म्हणजे काय, जीव सगळे आहेत ते. संमोहम, संमोहम म्हणजे काय, मोह, भया, भ्रमामध्ये. सर्गे यांती परम तप, सर्गे म्हणजे जन्म घेतात, यांती म्हणजे जातात. म्हणजे असं काय आहे, भगवंत म्हणतात इच्छा आणि द्वेष यांपासून उद्भवणारं जे द्वंद्व आहे त्याने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. तर मोह म्हणजे काय आहे, तर मोह म्हणजे व्यक्ती विचार करतोय की मी हे शरीर आहे. तर असे लोक आहेत त्यांना म्हटलं जातं देह अभिमानी लोक, ज्यांना मी स्वतः हे देह आहे, हा देह आहे, हे शरीर आहे याचा अभिमान असतो. तर असा व्यक्ती आहे तो शरीराला, आपल्या इंद्रियांना बघून म्हणतो काय की हा मी आहे. तर अशा प्रकारे ही जी शारीरिक स्तरावर असण्याची बुद्धी आहे त्याला म्हटलं जातं देहात्म बुद्धी. तर असा व्यक्ती बघतो कुणाकडेही तर काय तो म्हणतो, अरे हा माणूस चांगला आहे पण तो वाईट आहे, ही वस्तू चांगली आहे पण ती वस्तू वाईट आहे. तर हे असं करणं, द्वंद्वात राहणं, याला काय म्हटलं जातं, मनाने प्रकट झालेला मोह. तर खरं तर आपल्या या भौतिक जगतात आपण पाहतो तर सर्व वस्तू आहेत त्या कशा आहेत, जड तत्व आहेत, भौतिक आहेत आणि अचेतन आहेत. या वस्तूंमध्ये काही चेतना नाहीये. आणि आपण जाणलं पाहिजे की आपण कोण आहोत, आपण आत्मा आहोत, भगवंतांचे अंश आहोत, आध्यात्मिक आहोत. आणि आध्यात्मिक असलेल्या आप आपल्यासारखे आपण जे जीवात्मा आहोत त्यांना हे जे भौतिक गोष्टी आहेत त्या कधीच शाश्वत सुख देऊ शकत नाही. मात्र हे जे मनुष्याचं मन असतं ते मात्र ठरवत असतं, विचार करत असतं की ही गोष्ट आहे ना चांगली आहे, ती मला मिळाली तर मी सुखी होईल. किंवा मन आपल्याला म्हणतं की हे कर, असं कर म्हणजे तू सुखी होशील. तर श्रील प्रभुपादांचे एक शिष्य आहेत परमपूज्य गौर कृष्ण महाराज, ते हा मुद्दा समजवताना म्हणतात की भगवान श्रीकृष्ण आठ पॉइंट पंधरा या श्लोकामध्ये म्हणतात की हे भौतिक जगत आहे ते दुःखालय आहे. दुःखालय म्हणजे काय आहे, दुःखांचं घर आहे, दुःखांचा साठा आहे.
आणि इथे मात्र जीवात्मा आहे तो काय करतो आहे, सुख शोधत आहे. तर असं का बरं जीव करतो? कारण की हा जीव आहे तो मोहामुळे असं सुख शोधत असतो. तर यासाठी उत्तर असं आहे की जेव्हा या जगतात आपण स्वतःला हे शरीर असं मानतो आणि इंद्रिय उपभोग करत राहतो तर काय होतं, देह अभिमान आपला नष्ट होऊ शकत नाही. कारण इंद्रिय उपभोग करताना आपण सारखं सारखं काय विचार करत असतो की मला या शरीराला आनंद द्यायचा आहे. तर असं जेव्हा आपण शारीरिक स्तरावरच जगत राहू, म्हणजेच देहात्म बुद्धीतच राहू, तर मग आपण भगवंतांना कसं काय समजू शकू? आणि म्हणून आपण जेव्हा भक्तीत येतो तर आपल्याला भक्तीत मार्गदर्शन भक्तांद्वारे केलं जातं की तुम्ही भक्तिमय कार्य सुरू करा. तर आपल्याला हरे कृष्ण महामंत्राचा जप पण करायला सांगतो सांगितलं जातं. आपण एकदा हा महामंत्र बोलूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा जो महामंत्र आहे तर मंत्र हा संस्कृत शब्द आहे, तर त्याचा अर्थ आहे म्हणजे त्याचं व्याख्या आहे मनः त्रायते इति मंत्रः. तर मंत्र म्हणजे असा ध्वनी जो मनाला भौतिक बंधनातून मुक्त करतो. इंग्रजीत म्हणतात mantra means sound which can free the mind from material bondage. असा मंत्र म्हणजे असा ध्वनी जो मनाला भौतिक बंधनातून मुक्त करतो. तर हा जो महामंत्र आहे तो आपण रोज नियमित केला पाहिजे, म्हणजे हरे कृष्ण महामंत्राचा जप नियमितपणे करायला पाहिजे. तर भक्ती करताना कधी आपलं मन आहे त्याला वाटतं की हा आज मला काही इच्छा होत नाहीये जप करायची, मात्र आपण जाणलं पाहिजे की मी आत्मा आहे आणि हा जो मंत्र जप करणं आहे हे माझ्यासाठी उत्तम आहे आणि म्हणून मला आज चांगलं वाटतंय किंवा आज मला बरं वाटत नाहीये, माझं मनच होत नाहीये, माझा मूडच होत नाहीये, असा विचार करून आपण जप आहे तो टाळला नाही पाहिजे, आपण जप करायलाच पाहिजे. तर असा जेव्हा आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करत राहतो आणि वैदिक शास्त्राचं भक्त संघामध्ये श्रवण करत राहतो तर काय होईल, मी हळूहळू म्हणजे जो आता भक्त बनला आहे तो व्यक्ती काय आहे शारीरिक स्तरातून बाहेर पडू शकेल आणि मग तो भगवंतांबरोबरचं नातं आहे आपलं ते पुन्हा जोडू शकेल. तर भगवंतांची भक्तिमय सेवा करतोय तर मग तो भगवंतांना संतुष्ट पण करू शकेल. आणि हे जे आशापाश आहे, हे जे बंधन आहे, तर या मोहातून पण मनुष्य आहे तो बाहेर पडू शकेल. आणि जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास, हे स्वतःचं जे स्वरूप आहे, मी भगवंतांचा दास आहे, भगवंत माझे स्वामी आहेत, हे जाणून हा व्यक्ती जेव्हा भक्तिमय सेवा करतो तेव्हा त्याचे सगळेच आशापाश निघून जातील, नष्ट होतील आणि तो भगवंतांच्या सेवेत पूर्णपणे जोडला जाईल.
तर अशा प्रकारे आपण या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.